आज सप्टेंबर 11 रोजी खालापूरच्या राजकीय क्षितिजावर एक विशेष दिवस उगवला आहे. लोकप्रिय नेते डॉक्टर सुनील पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने संपूर्ण खालापूर तालुका शुभेच्छांच्या बॅनरने सजला आहे, जे त्यांच्या प्रचंड जनमानसातील स्थानाचे द्योतक आहे. हे बॅनर केवळ शुभेच्छा देणारे फलक नाहीत, तर एका नेत्याला मिळालेल्या निस्सीम प्रेमाची आणि आदराची साक्ष आहेत. राजकीय धोरणात्मकता आणि दूरदृष्टी. डॉक्टर सुनील पाटील यांच्या राजकीय प्रवासाकडे बारकाईने पाहिले तर तो केवळ एका पक्षाकडून दुसऱ्या पक्षात जाण्याचा प्रवास नसून प्रत्येक टप्प्यावर जनतेच्या हिताला केंद्रस्थानी ठेवून घेतलेल्या धोरणात्मक निर्णयांचा तो एक आलेख आहे. वयाच्या 22व्या वर्षापासून सुरू झालेला त्यांचा प्रवास राष्ट्रवादी काँग्रेसमधून शिवसेनेकडे आणि आता शिंदे गटाकडे पोहोचला आहे. अनेक पक्षांमध्ये काम केले असले तरी त्यांची ओळख कधीही एका विशिष्ट पक्षाच्या चौकटीत अडकलेली नाही, कारण त्यांनी नेहमीच पक्षापेक्षा जनतेच्या हिताला प्राधान्य दिले. 2024च्या विधानसभा निवडणुकांमध्ये त्यांनी घेतलेला निर्णय त्यांच्या राजकीय दूरदृष्टीचा आणि जनहिताच्या तळमळीचा परिपाक आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा उमेदवार निवडून येणार नाही, हे त्यांनी राजकीय परिस्थितीचे अचूक विश्लेषण करून ओळखले. अशा परिस्थितीत जर त्यांनी केवळ पक्षनिष्ठेसाठी त्याच पक्षात राहण्याचा निर्णय घेतला असता, तर मतदारसंघाचा विकास साधला गेला नसता आणि एका अपक्ष उमेदवाराला फायदा झाला असता. मात्र त्यांनी कठोर निर्णय घेत शिंदे गटात प्रवेश केला. त्यांच्या या भूमिकेमुळे शिंदे गटाच्या उमेदवाराला सुमारे 6,000 मतांनी विजय मिळाला आणि कर्जत खालापूर मतदारसंघातील विकास कामांना पुन्हा एकदा गती मिळाली. हा निर्णय पक्षीय राजकारणाच्या पलीकडचा होता, ज्यात त्यांनी जनहिताला सर्वोच्च प्राधान्य दिले. लोकांचे नेते आणि बेदाग व्यक्तिमत्व. डॉक्टर सुनील पाटील यांची राजकीय कारकीर्द त्यांच्या निर्मळ आणि बेदाग व्यक्तिमत्वामुळे वेगळी ठरते. राजकारणात भ्रष्टाचार आणि गैरव्यवहाराचे आरोप सामान्य असताना त्यांच्यावर आजपर्यंत कोणताही कलंक नाही. त्यांच्याकडे राजकारणात येण्यापूर्वीच आपले व्यवसाय आहेत, त्यामुळे त्यांना कधीही पैशासाठी राजकारण करण्याची गरज पडली नाही. याच कारणास्तव त्यांना जनतेचा अमाप विश्वास मिळाला आहे. ते केवळ निवडणुका लढवणारे नेते नाहीत, तर खालापूरच्या प्रत्येक सुखदुःखात जनतेसोबत उभे राहणारे लोकप्रतिनिधी आहेत. हा विश्वास कुठल्याही पैशाच्या जोरावर मिळवता येत नाही. तो केवळ निस्वार्थ सेवाभावाने आणि सातत्याने लोकांच्या पाठीशी उभे राहिल्याने मिळतो. समावेशक आणि दूरगामी नेतृत्व. मराठा आरक्षण आंदोलनात मनोज जरांगे पाटील यांचे विश्वासू सहकारी असले तरी डॉक्टर सुनील पाटील यांचे नेतृत्व कोणत्याही एका विशिष्ट समाजापुरते मर्यादित नाही. ओबीसी समाजाचे आणि इतर सर्व समाजांचे नेते म्हणूनही त्यांची ओळख आहे. त्यांनी जातीधर्माच्या पलीकडे जाऊन सर्वांना आपलेसे केले आहे, हे त्यांच्या समावेशक नेतृत्वाचे मोठे उदाहरण आहे. पदवीचा सन्मान. त्यांच्या निस्वार्थ समाजसेवेची दखल घेऊन त्यांना डॉक्टर ही पदवी प्रदान करण्यात आली आहे. ही पदवी केवळ एक शैक्षणिक सन्मान नसून त्यांच्या कार्याला मिळालेला एक गौरव आहे. येत्या खोपोली नगर परिषद निवडणुकीत ते पुन्हा नगराध्यक्षपदावर विराजमान होतील, अशी अपेक्षा केवळ त्यांच्या कार्यकर्त्यांनाच नव्हे, तर खालापूरमधील सामान्य जनतेला आहे. डॉक्टर सुनील पाटील हे केवळ एक राजकारणी नसून ते एक खरे लोकनायक आहेत, ज्यांच्यामुळे खालापूरच्या राजकारणाला एक नवी, स्वच्छ आणि विकासाभिमुख दिशा मिळाली आहे.